नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. रात्रीचे वाजलेले आहेत आठ आणि आपण आता अगरबत्ती दुकान बंद करून चांदवड शहरातील डावखर नगर या ठिकाणी आलेलो आहोत. सामुदायिक तुलसी विवाह सोहळा आहे आणि खूप सारी गर्दी आहे. आपण वेळेत पोचलो आहे, अजून काही लग्न लागलेलं नाही आहे. तर तुम्ही माझ्यासोबत हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुलसी विवाह, त्यानंतर जेवणाची पंगत आणि बाकीची मौज मजा. तर तुमच्या परिसरात पण तुलसी विवाह झाला असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एन्जॉय करा. लग्नाच्या तारखा लवकरच निघतील. डी जे, बँड, लग्न सगळा एन्जॉय घ्या. तर चला आपण बघूया तुलसी विवाह सोहळा डावखर नगर चांदवड.
श्री गणनायकं गजमुख मोरेश्वर सिद्धिदं बल्लाळो मुर्णविनायकमः चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरद विघ्नेश्वर ओदरं ग्रामो रांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम वधूवर्यो शुभं भवतु शुभलग्नं सावधान गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम वधूवर्यो शुभं भवतु शुभलग्न सावधान।
वधूवर्यो शुभं भवतु, शुभलग्न सावधान. या कुंदे तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रांकृता या वीणा वरदंडमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरा प्रभृतिभिः देवै सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती कुर्यात् सदा मंगलम. वधूवर्यो शुभं भवतु, शुभलग्न सावधान. आली लग्नघटी समीप नवरा घेऊनिया वागरा.
तुलसी विवाहाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या या अन्नदानाचे मानकरी आपल्या चांदवड शहरातील माननीय श्री शिरीषभाऊ कोतवाल तसेच मीनाताई कोतवाल यांच्या वतीनं आज या विवाह सोहळ्यासाठी हे अन्नदान करण्यात आलेलं आहे. त्यांचं या डावखर नगरच्या वतीनं त्यांचं आभार व्यक्त करतो.
घरी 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 सांग, जेवण करून येतोय.
त्यानंतर पूजेला सर्व गोडांनी बसलेलं जे आहे त्यांनी दक्षिणा आहेरच्या ठिकाणी द्यायची आहे. तर प्रत्येकी पाचशे रुपये दक्षिणा कंपल्सरी आहे, तर तेवढे आहेरच्या ठिकाणी जमा करायची. आलेल्या सर्व भाविकांना विनंती आहे की हा तुळशी विवाह जो केला आहे तो सार्वजनिक केलेला आहे, तरी सर्वांनी तुळशीला आहेर केल्याशिवाय कोणीही जायचं नाहीये.
तुला आवडतं ना?
सर्व मित्रमंडळांनी मित्रांनी वाढायला सहकार्य करावा. धन्यवाद.
या तुलसी विवाहानिमित्त ज्यांना आहेर करायचा आहे त्यांनी स्टेजवर तिथं बसलेले तरी याची सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यावी.
अ मनोज भाऊ, अ, अरे जोडीने वाढल्यावर प्रेम वाढतं ना, असं आहे का? बोलू ए.
मागे उभे असलेले तरुण मंडळी, एकच पंगत आणि मोठी बसलेली आहे. सर्वांना विनंती आहे स्टेजच्या पाठीमागे येऊन थोडं वाढण्यासाठी मदत करावी. या या थोडस एक पंगतसाठी सगळ्यांना विनंती, या लवकर स्टेजच्या मागे वाढण्यासाठी मदत करावी. या इकडे,
म्हणजे अजून काय आहे का? बर बर बर. भात मैदा में हो, राईस भी आ रहा है इसमें तो.
या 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 स्टेजच्या मागे या, सगळ्यांना विनंती आहे, या इकडे.
नाही रे, त्याचं वाढायचं काम कठीण, थोडं पातळ आहे त्याचं.
पूर्ण होऊ द्या, काही पंक्ती थोड्या लेट वाढलेल्या आहेत, सर्वांनी शांततेत होऊ द्या. खूप आभार, खूप कमी वेळेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने वाढून दिलंय.
सर्व भाविकांना एक नम्र विनंती की सर्वांचे जेवण झाल्याशिवाय कोणी पात्रावर उठू नये, ही आयोजकांच्या वतीने एक नम्र विनंती आहे. कृपया सर्वांचे जेवण झाल्याशिवाय कोणी उठू नका.
भाऊला चॅनलचं नाव सांग. ऑफिशियल. हा चष्मा कोणाचा आहे? नको रे, कामाचा असेल ना.
तो पिंप थोडं जरा इकडे ठेवा, जरा सगळ्यांना दिसेल असा.
मला बी घे रे भाई.
पत्रावळी टाकण्यासाठी जो काही पिंप आहे, ज्या भाविकांना या तुलसीविवाहानिमित्त आहेर करायचा असेल ते या गेटच्या बाजूला, मेन गेटच्या बाजूला त्या ठिकाणी बसलेले आहे, याची सर्व भाविकांनी नोंद घ्यावी.